महिन्यामध्ये कोसळतो आणि ही दुर्दैवी घटना पाहण्याचा आपल्याला योग येतो, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. विशेष म्हणजे कित्येक वर्षापासून सागरी किनाऱ्यावर असतील, गडकोट किल्ले अबाधित असताना नौदलाचं शौर्य या निमित्तानं, नौदल निमित्तानं 4 डिसेंबर 2023 रोजी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या हस्ते त्याचं अनावरण होतं. आणि तेव्हाच छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे भोसले यांनी पत्र लिहिलं होतं की हा जो पुतळा केलेला आहे तो शास्त्रानुसार नाहीये, हा पुतळा बदलण्यात यावा. त्याचबरोबर ते काम चालू असताना स्थानिक लोकांनी ही तक्रार
होतो हे मला थोडा प्रश्न पडलेला आहे. म्हणून अशा व्यक्तीवर कडक कारवाई झाली पाहिजे. ते काम कुठलं असावं, कुठल्या कामात निकृष्ट दर्जाचा, निकृष्ट असा दर्जा असावा, हेही त्या व्यक्तीला भान असलं पाहिजे. आणि ज्याच्यात जग चालतं, ज्याच्यात देश चालतो, ज्याच्यात महाराष्ट्र चालतो, असे सगळ्यांचेच वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इतका निकृष्ट दर्जा असेल तर बाकीच्या सगळ्यात जर विचार केला तर काय कामाचा दर्जा असेल, असा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. डॉक्टर साहेब, सतत रस्त्यावर प्रत्येक जणाने आपला भारत देशामध्ये हक्क आहे. आपल्याच कर्तृत्वाचा, आपल्याच टॅक्स करून पैसा आहे, तर निकृष्ट दर्जाचं काम करून.